बहुजनांचा आहे राम, शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी. साधूंना घेतलं सगळं ठीक आहे, तुम्ही त्यांना घेतलं ना काय तुम्हाला महिलांबद्दल राग आहे, तुम्हाला जात धर्म याच्यात भेदभाव मानायचा आहे, तुम्ही तुमच्या ती काय ती कुठली जात व्यवस्था करणारी कुठलं पुस्तक, मनुस्मृती, तुम्ही मनुस्मृती ना मानणारे लोक आहात. तुम्ही सगळ्यांनी जरा एकदा मनुस्मृती वाचून घ्या, माझ्याकडे आहे. महिलांबद्दल काय लिहिलं आहे, आणि जर हेच म्हणत असतील हीच मनुस्मृती हे आमचं संविधान आहे, तर इथल्या बसलेल्या तमाम स्त्रियांना सांगतो की तुम्हाला 1% अधिकार समाजात मिळणार नाही. जी मनुस्मृती हे म्हणू शकते की स्त्रीच्या डोळ्यांमध्ये काय ना कायम वासना असते, माझ्या आईबद्दल मी हे बोलू शकतो? त्या मनूला आई नव्हती. पण हे पुस्तक तुम्ही तुमचा संविधान आहे आमचं असं 1950 साली ऑर्गनायझरमध्ये लिहिलेलं होतं. मी हे काही माझ्या मनातल्या गोष्टी सांगत नाही. 1950च्या ऑर्गनायझरमध्ये तुम्ही राष्ट्रध्वज कसा असावा याचं वर्णन करून ठेवलंय. तुम्ही 1950च्या पुस्तकामध्ये ऑर्गनायझर हे त्यांचं मुखपत्र होतं, त्याच्यात लिहिलेलं आहे की मनुस्मृती हेच संविधान असेल, आम्ही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान मानत नाही. आणि मनुस्मृती ह्याच्यामध्ये काय लिहिलंय ते जरा महिलांनी कधी ते वाचून घ्या. आपण सांगत नाही, आपण बोलत नाही, आणि त्यांना त्यामुळे लोकांना कळत नाही. राम मंदिराचं आमंत्रण आलं नाही. अरे तुम्ही कोण होता बे आमंत्रण द्यायला? राम का तुमच्या बापाचं आहे? ते मंदिर का तुमच्या बापाचं आहे? तुम्हाला आमंत्रण, तुम्हाला जर मंदिरच स्थापन करायचं होतं तर रामनवमीच्या दिवशी का नाही केलं? आम्ही कळत न कळत शिर्डीला आलो, पण आम्ही त्या शिर्डीला आलो ज्या बाबांनी रामाचं सर्वात जास्त नाव घेतलं. एकीकडे अल्लाह मालिक आणि एकीकडे राम. रामनवमीचा उत्सव हा शिर्डीतला सर्वात मोठा उत्सव असतो, आपल्याला सगळ्यांना माहिती. आपण कळत न कळत आलो, कारण का आमच्या मनात राम आहे.
तोंडात राम आणि मनामध्ये रावण हे आम्ही कधी करत नाही. आजकाल ही नवीन घोषणा सुरू झाली. मी त्या दिवशी असाच एका ब्राह्मण लोकांच्या सभेत गेलो, कार्यक्रमाला गेलो, मी चालत होतो, चालता चालता बघितलं तर सगळीकडनं जय श्रीराम, जय श्रीराम. मी वरती गेलो आणि म्हटलं शांत रहिये, आणि मीच ओरडलो जय श्रीराम. मला एवढंच सांगायचं, तुमच्या बापाचा नाही तो माझा पण आहे. मी म्हटलं राम का इतिहास पता है? आणि जे राम दर्शनाला जाणारे ते तिन्ही पक्षातले लोक, त्यांनाही सांगू इच्छितो की 14 वर्षाचा वनवास फक्त आईच्या आणि वडिलांच्या इच्छेखातर भोगणारा राम हा या पक्षात असू शकतो, या तीन पक्षात? अरे तुम्ही या 84 वर्षाच्या म्हाताऱ्याचं ऐकलं नाही, आमच्या आजोबाचं बापाचं नाही ऐकलं, तुम्ही कसली रामाची पूजा करायला चालले? अरे रामाकडनं काय शिकणार तुम्ही? तो राम म्हणेल अरे बाबा ये लोग आये भागो इधर से. त्यामुळे Ram Mandir Ram Mandir वगैरे काही फार काही मोठा असा ते जे करतायत ते फार काही पुढे जाईल असं मला वाटत नाही. ह्याच्या रिॲक्शन्स येत आहेत, लोकांना अस्वस्थ वाटायला लागलंय की ज्या पद्धतीने हे सगळं पुढे नेलं जात आहे. काल भीमा कोरेगावला 60 लाख लोक आली होती. किती? 60 लाख लोक. लोकांना कळत नाही या देशात काय होतं. ज्या पद्धतीने लोक वागायला लागली आहेत, ज्या पद्धतीचा उन्माद दिसायला लागलाय, ती पद्धत बघितल्यानंतर या देशाची लोकशाही टिकेल की नाही हा प्रश्न निर्माण. आपल्याला वैयक्तिक भांडण नाही कोणाशी, पण बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आणि त्यातनं निर्माण झालेली पार्लमेंट, लोकसभा, राज्यसभा ही टिकवायची आहे. एका प्रश्नावरती फक्त प्रश्न विचारू नये. लोकसभेमध्ये घुसलेल्या त्या चार, त्यांना मी अतिरेकी म्हणणार नाही, 4 जणांविरुद्ध 4 जण कशी घुसले हा फक्त प्रश्न लोकसभेचे खासदार विचारत होते. तुम्हाला उत्तर द्यायची नव्हती म्हणून तुम्ही त्यांना लोकसभेतनं बाहेर करून टाकलं आणि याला तुम्ही संसदीय लोकशाही म्हणता. अगर सड़कें चुप हो गई तो संसद बेलगाम हो जाएगी, हा त्याच्यातला अर्थ आहे. तुम्ही शांत बसू नका. मी एक साधा संबंध सांगतो, 24 तासातला तो जो कायदा येत होता ट्रक चालकांचा, 10 वर्ष कैद, हा राक्षसी कायदा होता. ट्रक चालकांनी आम्ही भारत बंद करू शकतो हे 2 तासात दाखवलं. अख्खा भारत घाबरला, सरकार घाबरलं, कायदा मागे घेतला की नाही? हा ही आंदोलनाची ताकद असते. आपण तेच विसरलोय. आपण इतके वर्ष सत्तेत राहिलोय की रस्त्यावर उतरतानाच आपल्याला लाज वाटते. मी कसं उतरायचं? शिबिराला जायचं, गाड्यांशी मी कसं जाऊ? अरे पवार साहेब सुद्धा युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते 1962 ते म्हणजे जवळजवळ 68 पर्यंत ते कार्यकर्त्यांच्या घरी झोपायचे. तुमचे आदर्श आहेत ना पवार साहेब, माझे तर आहेतच. आता आपल्याला रात्री शिर्डीमध्ये सुद्धा जेवण ठेवलंय ते नको असतं, आपल्याला धाब्यावर जावं लागतं. कार्यक्रम असतो ना राष्ट्रीय, 2 दिवस सुद्धा आपण थांबत नाही. ही खेदाची गोष्ट आहे. खरं तर कुठलीही राजकीय व्यवस्था ही आयडिओलॉजीवर चालते. देशात 2 आयडिओलॉजी असतात, प्रत्येक देशात आहेत, एक राईटिस्ट, एक लेफ्टिस्ट आणि एक सेंटर ऑफ the left. मला कळत नाही की सकाळी शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने टाळ्या वाजवणारे लोक संध्याकाळी गोळवळकर आणि हेगडेवार यांचं नाव कसं काय घेऊ शकतात? आणि परत सांगतात छे छे आम्ही तर शाहू फुले आंबेडकरांचीच माणसं. अहो पण मग तुम्ही त्यांच्यावर जाऊन कसे बसले? नाही, ते पॉलिसीचा भाग आहे, पॉलिसी. मग अजितदादा, माझा प्रश्न आहे तुम्हाला की 2019 साली तुम्ही गेले, तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती? आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले, ही कुठली पॉलिसी होती? मी माफी मागतो साहेबांची, तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची, पण 2019 बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री पदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. कारण once a traitor is always a traitor. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं. आणि साहेबांची माफी मागून मी परत सांगतो की जिथे जिथे त्यांना संधी मिळाली तिथे तिथे त्यांनी साहेबांच्या जवळच्या माणसांचा अपमान केला. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं. अनेक कहाण्या मला माहिती आहेत, त्याच्यातली एक कहाणी दत्ता मेघेंची मी कधीतरी साहेबांना एकांतात सांगितलं. साहेबांच्यावर मनापासनं प्रेम करणारे कार्यकर्ते होते, मनापासनं साहेबांपासनं काहीच न लपवणारे कार्यकर्ते होते. त्यांना तोडलं कोणी?
हे सगळं केलं कोणी? त्याचं एकमेव कारण होतं शरद पवारांच्या नंतर म्हणजे हे सगळं करणारे अजित पवार. मी खुल्ला बोलतो, मला काय त्यांच्याकडनं कधी काही मिळालेलं नाही, मी त्यांच्याकडनं काही घेतलेलं नाही आणि ह्याच्या पुढे तर माझ्या त्यांच्याकडे काही घ्यायचं पण नाही, आपल्याला काय परत जायचंच नाही. पण मी साहेबांना एवढीच विनंती करीन, साहेब परत वाटा बंद करा, ह्यांना परत आपल्या पक्षात घेऊ नका. काही गोष्टी स्पष्टपणाने कार्यकर्त्यांच्या मनातलं बोलायला मी इथे आलो आहे. जोपर्यंत ते पक्षात होतं तेपर्यंत आम्ही दादागिरी सहन केली, ती तुमच्यासाठी की तुम्ही चिडायला नको, तुम्हाला राग यायला नको. पण साहेब आता आमचा काय संबंध त्यांच्याशी? ते तुमच्यावर बोलतील, एक मिनिटात त्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल. ते तुमच्या वयावर बोलतात. दिलीप वळसे पाटील का ते आंबेगाव ते विटी मॅरेथॉन धावणार आहेत का? प्लीज घोषणा देऊ नका, भाषणाची लिंक तोडू नका प्लीज. त्यामुळे वयावर बोलणं हे कोणाला शोभतं? कोणीतरी बोलतोय दोन खासदार जे आहेत ते त्यांच्यामुळे निवडून आले. अहो ते कोणामुळे बनले? अहो अख्खं कसलेलं शेत हातात दिला ना तुमच्या, अख्खं नांगरलेला महाराष्ट्र तुमच्या हातात दिला. त्या कर्तृत्ववान माणसाने कायम 60-65 आमदार निवडून आणले. अहो तुम्ही बाजूचे 4 तर निवडून आणून दाखवायला पाहिजे होते. मी याला पाडेन, मी त्याला पाडेन. भविष्य लिहिण्याचा अधिकार देवाने कोणालाही दिला नाही, त्याच्या हातात ठेवलेला आहे. आणि जो हे गर्व असतं ज्याच्या मनात, त्याचं भविष्य बरोबर देव लिहितो.